हॅलो हाय नमस्कार, मी संध्या. स्वागत आहे तुमच्या एक छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर आत्ता गावावरून गावाला गेले होते तेव्हा आईने मला काय काय दिलं मुंबईला येताना, तर चला चला तुम्हाला दाखवते. तर इथं आहेत शेंगा. तर शेंगा फोडायची मशीन आहे. गा शेंगा आणायच्या होत्या मला येताना, शेंगदाणे नव्हते म्हणून, पण आई बोलले नको शेंगा घेऊन जाऊ, फोडायला तुलाच लागतील. तर इथं मशीनमधून फोडून दिल्या. तर पाहू शकता इथं लिंबू आहेत. तिथं हे माझ्या मामांनी लिंबू दिले होते, एकदम असं मोसंबीसारखे मोठे मोठे लिंबू होते. तर दोन ते तीन डबे भरून माझे लिंबू झाले, कारण का मला लिंबू रोज लागतात, कारण का मी मला लागतात ते लिंबू. तर हे लिंबू जे आहेत तर तुम्ही बोलसाल लोणचं वगैरे बनवायला लागत असेल तर नाही, तर मला रोज गरम पाण्यामध्ये रोज सकाळ संध्याकाळ मी लिंबू पिते, त्याच्यामुळे मला लिंबू लागतं. आणि मुंबईला तर तुम्हाला तर माहिती किती महाग आहे. तर त्याच्यानंतरला इथं अळूची पानं आहे, त्याच्यानंतरला इथं आहे भेळ, त्याच्यानंतरला इथं दूध आहे, दूध पण गावावरूनच आणलेलं आहे. त्याच्यानंतरला दूध मी इथं गरम करायला ठेवलं होतं, इथं जवळजवळ दीड दोन दीड दोन लिटर दूध होतं. त्याच्यानंतरला इथं आहे राजमा, राजमाच्या शेंगा आहे, हा पण गावावरूनच आणलेला आहे. नंतर इथं कांदे पण आणले होते, मामांनी दिले होते कांदे हे. तर हे माझे पहिले आधीचे कांदे होते घरातले. लसूण पण आईने दिलेला होता. नंतरला इथे लोणचं होतं, हे लोणचं आहे. तर अर्धं मी पहिलं आणलं होतं, तर अर्धं संपलं होतं. तर इथं आहे कपडे आणि याच्यात काही जे कडधान्य आणलं होतं मी गावावरूनच. तर काय काय भेटलेलं म्हणजे होतं आईकडे, ते कडधान्य घेऊन आले होते, ते तुम्हाला मी दाखवते मी काय काय घेऊन आलेलं आहे. ह्या साईडला बॅग होती कपड्यांची. तर आता हे खोलून तुम्हाला मी दाखवते याच्यामध्ये काय काय आहे. इथं आहे ज्वारी, साखर आणि हे आहे, एका याच्यामध्ये ज्वारी आहे आणि एका याच्यामध्ये शेंगदाणे आणि साखर आहे. तर आता ह्याच्यातलं सामान मी तुम्हाला दाखवते काय काय आणलेलं आहे मी, आईने मला काय काय दिलेलं आहे. तर हे फक्त एक हेच असतं मुलीसाठी, म्हणजे किती देऊ किती नाही असं होतं. तर तुम्हाला मी दाखवत होतं याच्यात काय काय. तर इथं आहे ही काळी उडदाची डाळ आहे, ही त्याच्या आमटीसाठी वापरली जाते उडदाची डाळ. त्याच्यानंतरला इकडं आहे हरभरे, हे आहे घरचे हरभरे. नंतर इथं आहे जिरं, इथं आहे मूग, मूग आणि चवळी आहे ते मिक्स आहे. आणि इथं आहे खोबरं. तर मी गावाला जरा खोबऱ्याचा भाव कमी आहे, मी गावावरूनच आणते मित्र. आणि इथं आहे सफेद म्हणजे तीळ हावरी, आणि त्यामध्ये जे आहे चण्याची डाळ आहे, इथं आहे साखर आणि काय तेल तेल पॅकेट आहे, इथं आहे रवा. तर हे जे आहे हे की रेशनिंगला भेटतं, तो रेशनिंगला भेटलेला आईने मला तसं ठेवलं होतं ते मला देण्यासाठी. तर ती बोलते इकडं गावाला कसं भेटतं म्हणजे स्वस्त, इकडे मुंबईला भेटत नाही. तर हे सगळं दिलं दिलं होतं तिने मला.
मुंबईला येताना. म्हणजे जे जे तिच्याकडे जे काय असलं ना, तिला दिलेलं असलेलं ना, ते सगळं मला देते ती. मी फक्त एक आईच करू शकते. त्याच्यानंतरला एवढं सामान जे होतं हे सगळं घरचंच आहे, घरी हे केलेलं ते सगळं देते. मी कधी हावरी वगैरे काहीच मी कधी विकत घेत नाही. लसूण कांदे मी कधीच विकत नाही घेत. असंच घरचंच असतं माझं, आईकडून मला सगळं भेटतं. इकडनं मला सा मला लग्न झाल्यापासून फक्त आईकडूनच सपोर्ट आहे मला, म्हणजे सगळं भेटतं जे काही बोलतात ना आईची व्हिडिओ नाही. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स.